लोहारे येथील पागड्याचा मळा येथे म्हसोबा महाराज प्रतिष्ठान व मंदिर जीर्णोद्धार सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी सद्गुरू माणिकगिरी महाराज संस्थान वरवंडीचे गुरुवर्य महंत दत्तगिरी महाराज यांचे जाहीर हरिकीर्तन झाले व नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. या प्रसंगी हिंदू धर्म रक्षक दीपक भाऊ पोकळे, सरपंच हरिभक्त परायण राहुल महाराज पोकळे, साईछत्र उद्योग समूहाचे गणपत शेठ भोसले, माजी उपसरपंच अरुण पोकळे, योगेश पोकळे, पाराजी पोकळे, तंटामुक्तीचे अध्यक्ष बाबासाहेब पोकळे, लोणीचे सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब धनवटे आदी मान्यवर व लोहारे येथील समस्त ग्रामस्थ, पागड्याच्या मळ्यातील भाविक उपस्थित होते.
महाराज ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायण गिरीजी महाराज कृपा आशीर्वादानं म्हसोबा देवाचं मंदिर जीर्णोद्धार कलशारोहण प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आपल्या पगड्याचा मळा समस्त ग्रामस्थ लोहारे या ठिकाणी आमचे अन्नदाते दीपक नाना पोकळे धर्मरक्षक, तसेच आमचे राहुल महाराज पोकळे सरपंच, गणपत शेठ भोसले आणि आमचे दीपक नाना दोघेही आले, आवर्जून उपस्थित आहेत. त्यांच्या संगती सोबतीला आलेले सर्वच तुमचे शतशः आभार.
म्हसोबा महाराज जीर्णोद्धार व कलशारोहण समारोह या ठिकाणी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडला. आपण सर्वजण या ठिकाणी या कीर्तन महोत्सवासाठी उपस्थित राहिलात, कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं आपल्या लोहारे नगरीमध्ये गुरुवर्य महंत दत्तगिरीजी महाराजांचा आज या ठिकाणी प्रथम आगमन या ठिकाणी झालं, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने एकदा टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. बाबांची मूर्ती फार लहान आहे, परंतु कीर्ती फार आणि महान आहे. म्हणून ज्या जसं सद्गुरू नार नारायणगिरीजी महाराजांची ख्याती होती, जसे सिद्ध पुरुष होते, तसेच एक माणिकगिरी महाराज म्हणून वरवंडी देवस्थानला त्या ठिकाणी मोठा त्या ठिकाणी मोठा अधिकाराचा माणूस, मोठा अधिकाराचे साधू त्या ठिकाणी होते. म्हणून त्यांच्या नंतर गुरुवर्य बाबांची त्या ठिकाणी गुरुवर्य महंत नारायणगिरी महाराजांनी नेमणूक करून दिली. आणि म्हणून आज ते अतिशय मोठं श्रद्धास्थान असलेलं वरवंडी देवस्थान आहे. त्या देवस्थानचे मठाधिपती गुरुवर्य महाराज आहेत आणि म्हणून आमचा प्रेम स्नेह त्यांच्यावर कायम या ठिकाणी आमच्यावर आशीर्वाद त्यांचे कायम स्वरूपी असतात आणि असेच आशीर्वाद या ठिकाणी यापुढेही असू द्यावे. प्रथमतः मी सर्वांच्याच वतीने पुनश्च एकदा मी बाबांचे सहर्ष स्वागत करतो आणि आपली वेळात वेळ देऊन या ठिकाणी आम्हाला कीर्तनासाठी सेवा दिली त्याबद्दल बाबांचे खूप खूप धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं आताच ज्यांची या ठिकाणी आजची पंगत आहे, आमचे बंधू दीपक नाना पोकळे, आमची गणपत शेठ भोसले पाटील आमचे आधारस्तंभ आहे, सर्वच या ठिकाणी आपण उपस्थित आहात. सर्वांच्याच वतीने ज्यांनी ज्यांनी देणगी दिली त्यांनाही त्या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. अन्नदानाची पंगत त्यांची आहे, त्यांचा मी या सत्कार गुरुवर्य महाराजांच्या हस्ते या ठिकाणी व्हावा अशी.
पाषाणाची असावी असंही शास्त्र सांगतं, पण आवडीनं धातूचाही बनवू शकतो. धातूच्याही मूर्ती बऱ्याच ठिकाणी बसवलेल्या आहेत, त्यालाही काही प्रमाण आहे, पण बहुधा पाषाणाची मूर्ती शास्त्र प्रमाण देतं, शास्त्र मान्यता देतं. पण ती मूर्ती काही काळ जातो, काही वर्षे निघून जातात, काहीशी विजा होत असते, पण काही वर्ष गेल्यानंतर. पण अलीकडे आम्ही सगळे देखाव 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 करण्याच्या विचारात आहोत. म्हणून मूर्ती भंगली ना भंगली, पण काही अनुकूल काळ, आर्थिक परिस्थिती सजग झाली, अनुकूल झाली की माणसं म्हणतात आता ही छोटं मंदिर झालं आणि छोटी मूर्ती झाली. मंदिर बांधतात, मूर्ती छोटे होते, माणसं सरळ म्हणतात की नाही आता मंदिर मोठं झालंय, आता मूर्ती सुद्धा मोठी बसवायला पाहिजे. मला कधी कधी असं वाटतं की नाही, त्या घरात राहणारी माणसं छोटी छोटीच होती, घर मोठं बांधलं, ती माणसं सुद्धा बदलायला पाहिजे. हे प्राणप्रतिष्ठा हे दुपारचा कार्यक्रम आहे, कीर्तन आहे. या कीर्तनामध्ये तुम्ही सगळे जमलेला आहात, आत्मीय हे उपस्थित आहे. पण काही विचार मांडत असताना तुम्ही स्वीकारत असाल तर मला सांगणं बरं वाटेल, मला सांगावंसं वाटेल. थोडं पुढचं सांगूच का? मुलगा मोठा होतो, सुदृढ होतो, बरा होतो, कमावता होतो, कारभारी होतो, घरधनी होतो, करता होतो. आईबाप म्हातारे होतात, आता त्यांना बदलले पाहिजे का? दिसत नाही चांगले, देखणे नाहीत ते, मग आता बदलले पाहिजे का? जर मूर्ती छोटी झाली असेल, मंदिर मोठं झालं असेल तर ती मूर्ती बदलली पाहिजे का? मी मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या बाबतीत बोलतोय. दिवस उगवल्याशिवाय राहणार नाही. बहुधा आम्ही आमच्या मुलांना परोपकाराचे शिक्षणाची आता गरज आहे. जे परोपकाराचे पाठ न देता आम्ही व्यवहारी जीवनाचे पाठ त्यांना देतो, शिकवतो. कसा पैसा मिळवावा हे आम्ही शिकवतो, कशी लुटमार केली पाहिजे, कसं फसवलं पाहिजे, कसं ठकव ठगवलं पाहिजे हे आम्ही बहुधा शिकवतो. म्हणून तो बापालाही ठगवतो, आईलाही ठगवतो. आणि मग एखाद्या महाराजाला विचारतो, आश्रमात आहे का जागा? गप, आश्रमात कशी जागा भेटेल? कारण तू त्यांना परोपकाराचं जर शिकवलं असतं तर त्यावेळेला आमच्यासारखा एखादा वारकरी येतो, सांगतो, त्यावेळेला ते म्हणतो आम्हाला काय उधळायला सांगत काय तुम्ही? तर तसं नव्हे, त्याला परोपकाराचे पाठ द्याल त्यावेळेला त्या परोपकाराच्या कॅटेगरीत, त्या चौकटीत तुम्हालाही बसवल्या जाईल. लोकांवर परोपकार करायचा तर माझे आईबाप का नसावे? माझ्या माता पित्यांना का मी वृद्धाश्रमात ठेवू, गोठ्यामध्ये का ठेवू? त्यांना रोज भाकरी न मिळता मी रोज का देऊ नये, असं त्याच्या मनात भाव येणार नाही का? म्हणून परोपकार सुद्धा पाठ शिकवणं गरजेचं आहे. विठ्ठल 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 विठ्ठल.